नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे. आज आपण आहे जनरल हॉस्पिटल या ठिकाणी. दिनांक चोवीस सप्टेंबर पासून जनरल हॉस्पिटलमध्ये जे निवासी डॉक्टर आहेत, तर त्यांनी काम बंद आंदोलन चालू केलेले आहे. त्यामुळे या हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या रुग्णांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. तर आपण जाणून घेऊया या रुग्णांच्या काही प्रतिक्रिया.
मी अलका, म- मला पेशी कमी झाल्यात म्हणून मी इथं अं, उपचार करायला आले होते. पण इथं काहीच नाही आहे आणि उपचार पण नाही आहे, डॉक्टर पण येत नाही.
मी ललिता सुरेश शिवणीकर. मी आज चार दिवस झाले इथं ॲडमिट आहे. पण इथं आल्यावरती मला कळलं की की इथं डॉक्टर अवेलेबल नाही, संप वगैरे चालू आहे. पण सिस्टर फक्त त्यांच्या पद्धतीने जेवढं हँडल करता येईल तेवढं ते करतात. ते मला एकाएकी रात्री आ- अख्ख्या अंगाला पूर्ण अशी सूज आलेली होती आ, आणि अ, हातापायाला मुंग्या येतात. ते कुठली काही जर गरज मागितली तर आपण कोणाकडं मागायची? आता या सिस्टर त्यांच्या परीने करता येईल तेवढं ते करतात ते, पण त्यांच्या त्यांना जे काही माहीत नसतं तर ते आपल्याला कुठल्या प्रकारे हे करणार? आम्ही कोणापर्यंत हेल्प मागावी आणि कोणाकडे हे करावं? आणि अचानक एखाद्या पेशंटला काय झालं तर ते कुठल्या कुठं जातील ते? आणि आम्हाला हे हॉस्पिटल जवळ असल्यामुळे आम्ही इथपर्यंत येतोय. आणि सुनील अण्णांची पण माणसं आली होती, त्यांनी पण बघून गेलेले आहेत. पण पुढे ह्याच्यावर काय ॲक्शन काय झालेली नाही आहेत. मग काय असेल ते लवकरात लवकर करावं आणि सगळ्यांना लवकरात लवकर बरं करावं, हीच माझी अपेक्षा आहे.
ज्ञानदेव बाबू आडवळे. मी पंचवीस तारखेपासून ॲडमिट झालेलो आहे, परंतु डॉक्टरांचा संप असल्यामुळे आम्हा लोकांना इलाज मिळत नाही आणि पेशंटचे खूप हाल होतात.
पासून डॉक्टर इथे नाही आहे तेव्हापासून म्हणजे वॉर्डमध्ये काय त्यांचं कॉल होत नाही आहेत वेळच्या वेळी. आणि अं, नातेवाईक आणि पेशंट आम्हाला वा- वारंवार विचारतात की डॉक्टर कधी येणार आहेत, डॉक्टर कधी येणार आहेत, व्हिजिट कधी घेणार आहेत. आणि वॉर्डमध्ये देखील काही प्रॉब्लेम आला तर आम्हाला डायरेक्ट फॅकल्टीला फोन करावा लागतो. एवन आम्हाला साधं डिस्चार्ज कार्ड जरी द्यायचं असेल तर डायरेक्ट आम्हाला फॅकल्टीला फोन करावा लागतो, तेव्हा तिथून पुढे कामं होतात. म्हणजे कामं फार रखडली जातात वॉर्डमध्ये, प्रॉब्लेम फार येतात पेशंटचे.
पेशंट जे म्हणत आहेत त्याच्यात म्हणजे मी म्हणेन की तथ्य नाही आहे, कारण आमची जी फॅकल्टी आहे, पूर्ण स्टाफ म्हणजे पी जी रेसिडेंट सोडून ते सगळे ट्वेंटी फोर आवर्स चोवीस तास काम करत आहेत आणि त्यामुळे पेशंटची हेळसांड होती आहे किंवा त्यांच्याकडे लक्ष दिलं जात नाही आहे असं नाही आहे. म्हणजे पेशंटची केअर ही पूर्वी जशी होती तशीच केली जाते आहे. मुलांना आम्ही सांगितलं होतं, त्यांना आम्ही लेखीसुद्धा दिलेलं होतं की तुमच्या ज्या काय मागण्या आहेत त्याच्यावर आमचा विचार चालू आहे आणि म्हणून तुम्ही संप ह्या गोष्टीसाठी पुढे जाऊ नका. पण त्यांनी आमच्या त्या पत्रांचा एवढा विचार केला नाही आणि त्यांनी संप सुरू केला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.